काय ग ईश्वरी, काय खेळते ग?
दादा घोडा मला.
दादा घोडा खेळते.
मला नाही घोडा म्हणून तुम्हाला खेळायला.
हां, चल दादाकडे चल बरं, चल दादाकडे. बघ ते घोडा कसा खेळते बघ. ए ए ए ए ए कसा खेळतो रे. दादानी घोडा मोडून टाकला पाहिजे ना बाई. इशू, ए आरुष, बघ ना घोडा कसा खेळतोय. ए ए दगड ठेवू का? दगड ठेवू, दगड ठेवू, दगड ठेवतो आता. अरे अरे अरे, दगड ठेवून मी पळायला.
मोठा दगड ठेवा बरं.
मोठा दगड, मोठा दगड ठेवा. ए बाई इकडे की.
मोठा दगड आणू का?
हा मोठा दगड आण, दगड ठेवायचा. हा आण बरं ते दगड. दादाचा घोडा पळालाच नाही पाहिजे. हा हो,
पल्ला तर तोंड.
हा लाव लाव बाई. हां, पळून गेला की बाई. दादाचा घोडाच गेला पळून.
थांबा, मत दगड घेतो.
आय पायावर पडाल, उचलू नको तेवढा मोठा दगड.
ते
लाव समोर लाव.
पप्पा, मी एक आणतो.
दादा एक आणते.
मी एक आणतो.
हा बाई नको बसायला,
एक आणतो.
पायावर पडत. हम्म.
लावून.
आता कसा पळतोय बघू. आता दादाचा घोडा कसा पळतोय बघू. हा, अरे रे रे, तरी पण पळाला रे बाई. एवढा रे दगड आणले तरी पण दादाचा पळाला घोडा. हम्म? आता नको लावू, जाऊ दे, नको लावू बाई.
दादा
या आरुष नको आणू, राहू दे, पडशील. ये बाई चल.
सिमेंट लावू द्या. सिमेंट लावू.
लय मोठा रे दगड लावायले बी तुम्ही. एवढा मोठा दगड लावलाय इथे. ये.
तरी पळाला बापा.
एक दगड.
चला, ते दगड वाट्याच्या बाजूला ठेवा तिकडं. चला, वाट्याच्या बाजूला ठेवा. वाट्यात दगड टाकले बघ ना, ठेवा. हा, हे इशू, आता आणू नको दगड. चल, टाकून देते वाटाच्या बाजूला. वाटाच्या बाजूला ठेव दगड हा.